अरे अरे भांडे बघा रे, भांडे घासते आमची ताई, माहेरी आली आणि भांडे घासायला लागली रे भो.
काय तुमच्या बायकांना काय दोन दिवस थांबता नाही आलं का की बरं थांबव थांबव ताई येते का काय? काही नाही, दिलं काढून बायकांना.
हम्म. <laughs> नाही नाही तुम्हाला हा दोन दिवस नाही, प्रत्येकाला आता कसं माहेर आवडतं जातच प्रत्येक जण.
दोन दिवस येतं माणूस तर लगे थोडं तू नको वरत्या वाळू बायकांच्या.
हम्म. नाही नाही तुम्हाला सरप्राईज द्यायची हाऊस घ्या मग सरप्राईज तुम्ही आता. हे बघा, हा सरप्राईज देऊ म्हणे भाऊजाईला भावांना. हा आणि बघा सरप्राईज मस्तपैकी ताईचा आमचा.
त्याला काय माहिती होतं त्याला मी येईल काय, काल आली मी तर लगे कालच निघून जाते ना असं माहिती होतं मला.
हा मग तुम्हाला सरप्राईज द्यायला कोणी सांगितलं होतं का आपण अचानक जाऊ आणि भाऊजाईला सरप्राईज देऊ?
बरं आता येत आहे, ताईने सांगितलेलं आहे मी येते एखाद दिवशी. दोन दिवस काय एवढा वनवास मध्ये आहेत का काय ते इथं लगे दिलं काढून लगे बायकांना.
एकाच दिवशी ना. अरे बाप <laughs> तू पण वनवासमध्ये नव्हती का तिकडं? <laughs> नाही नाही ठीक आहे, <laughs> तुलाही माहेर आवडतंच मग आता कसं आहे.
मला काम होतं ते कागदपत्रांचं म्हणून आले. तुम्ही लय तुम्ही लय बायकांची बाजू घेता रे.
नाही नाही बायकांची बाजूचा विषय नाही, माहेरचा विषय चालू आहे आता. तू आली तर आम्हाला आनंद होतोच ना, दिसतोय आनंद या पाय.
हा याच काम करावं लागतं.
<laughs> हा
दोन दिवस माणूस आरामशीर आराम भेटत नाही मला.
हो ते नीट धुवा भांडे थोडे, ते बघ तिथं धुव तशी त्याला फेस लागलेला आहे साबणाचा फेस फेस. हळू भांडे प्लास्टिकचे फुटतील.
बस शांत आता, डोकं खराब नको करू माझं.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे हे.
बंद कर, कर बंद, कर बंद.